कुपवाड येथे रेकॉर्डवरील गुन्हेगारावर गोळीबार, 4 तासात संशयित जेरबंद, कुपवाड पोलिसांची कारवाई, जखमींवर उपचार सुरू. कुपवाड शहरात सूतगिरणी ते उल्हासनगर या रोडवर पैशाच्या देवाणघेवाणीतून रेकॉर्डवरील गुन्हेगार महेश उर्फ पिल्या आनंदा पारचे, वय वर्ष 28, राहणार सिद्धनाथ कॉलनी, भरत सूतगिरणीजवळ, कुपवाड याच्यावर रेकॉर्डवरील 2 गुन्हेगारांनी गोळीबार केला. गोळी पारचे याच्या डाव्या मांडीला लागून तो गंभीर जखमी झालेला आहे. जखमींवर SANGLI तील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत आणि ही घटना रविवारी मध्यरात्री 2:20 सुमारास घडली आहे. गोळीबार झाल्याची माहिती मिळताच कुपवाड पोलिसांनी 4 तासातच संशयितांना अटक केली आहे. राहुल सुभाष माने, वयवर्ष 34, राहणार संकल्पनगर, बामणोली, तालुका मिरज. गणेश सदाशिव खोत, वयवर्ष 35, राहणार शांत कॉलनी, कुपवाड अशी अटक केलेल्या रेकॉर्डवरील गुन्हेगारांची नावे आहेत. पोलिसांनी दिलेली माहिती अशी: जखमी महेश पारसे आणि त्याचे 2 मित्र राहुल माने आणि गणेश खोत हे तिघे रविवारी मध्यरात्री भारत सूतगिरणी चौकातून कुपवाडकडे चारचाकी वाहनातून MH 10 ER 8262 जात होते. संशयित राहुल माने आणि त्याचा मित्र गणेश खोत या दोघांचा महेश पारसे याच्यासोबत पैशाच्या देवाणघेवाणीमधून वाद झाला. यावेळी गणेश खोत याने महेश पारसे याला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. शिवीगाळ करून तुला जिवंत ठेवत नाही अशी दमदाटी आणि धमकी दिली. संशयित राहुल माने यांनी चिडून महेश पारसे याला जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने गोळी झाडली. सदरची गोळी पारसे याच्या डाव्या मांडीला लागून तो गंभीर जखमी झालाय. जखमीवर SANGLI तील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. गोळीबार झाल्याची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक आनंदराव घाडगे यांच्या उपस्थितीत कुपवाड पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. तांत्रिक माहितीद्वारे आणि गोपनीय बातमीदारामार्फत कुपवाड पोलिसांनी 4 तासातच संशयित राहुल माने, गणेश खोत यांना जेरबंद केले. गुन्हेगारांनी गुन्ह्यात वापरलेली 15 लाख रुपये किमतीची चारचाकी पोलिसांनी जप्त केलेली आहे. Bureau report, SBN Marathi, Kupwad.